आज आपण बघणार आहोत पिंपळाचे झाड आणि पितृसेवा. पिंपळाच्या झाडाला हिंदू धर्मात फार मोठे स्थान आहे. हे झाड देववृक्ष आहे. हिंदू धर्मात या झाडाची पूजा केली जाते, कारण ते सर्व देवी देवतांचे निवासस्थान मानले जाते. या झाडात ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो, म्हणून या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व दिले आहे. ज्यांना नारायण, नागबली, त्रिपिंडी, भागवत ग्रंथ पारायण किंवा इतर सेवा करायला जमत नाही, त्यांनी खालील उपाय कुठल्याही शनिवारपासून सुरुवात करून अखंड एक्केचाळीस दिवस करावा. साहित्य काय काय लागणार आहे ते आपण बघणार आहोत. पिंपळाच्या झाडाला अर्धा कप पाणी, अर्धा कप गाईचे दूध आणि चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ एकत्र करून पिंपळाच्या झाडाला पिंपळाच्या झाडाच्या मुळाला वाहावे व नमस्कार करून अकरा प्रदक्षिणा माराव्यात. बारा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला माराव्यात. अकरा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला माराव्यात व खालीलपैकी कुठल्याही एका मंत्राचा जप करावा. त्यानंतर दक्षिणेला तोंड करून नमस्कार करावा. नमस्कार करून घरी यावे. आता आपण मंत्र काय आहे ते बघणार आहोत. पहिला मंत्र हा आहे ओम विष्णवे नमः. दुसरा मंत्र हा आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा जप करायचा आहे. या एक्केचाळीस दिवसात काही अडथळ्याचे दिवस आले तर ते वगळून पुढील दिवस मोजावे. या उपाय हा उपाय घरातील कुठल्याही एका सदस्याने करावा. हा उपाय महिलाही करू शकतात. तर तुम्हाला जर ही पिंपळाची सेवा करायची आहे, जर आपल्याला पितृदोषाचं काहीही करता येत नसेल तर पिंपळाची सेवा करू शकता. त्यांनी सांगितलेलं आहे त्रिपिंडदान किंवा नागबळी हे करता ना आलेले नाही तर तुम्ही हे सगळं पिंपळाच्या झाडाचं करू शकता. तर तुम्हाला म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने चा केल्यावर चांगले असते, कारण तिथं सगळे देवदेवस्थान बसलेले राहतात, आरामाचे ठिकाण आरामाचं ठिकाण समजून. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. पिंपळाच्या झाडाचे महत्त्व काय काय आहे किंवा ते आयुर्वेदिक आहे की नाही किंवा कसे त्याचा झाडाचे महत्त्व महत्त्व देव ध देवपूजा किंवा देवधर्मासाठी जर त्या पिंपळाच्या झाडाचा उपयोग केला जातोच, पण आपल्या जीवनासाठी त्याचा उपयोग किंवा आयुर्वेदिक आहे की नाही किंवा त्याच्यापासून काय बनतं का नाही त्याचा व्हिडिओ मी पुढच्या व्लॉगमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, तर तुम्ही तो नक्की पहा. आणि ही पिंपळाच्या झाडाची किंवा ह्या पूजेची पितर पितरदोषाची जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.